वाशिम जिल्ह्यात राजकीय संघर्षानं अत्यंत खालची पातळी गाठल्याचा गंभीर आरोप करत भारतीय जनता पार्टीचे जिल्हा निवडणूक प्रमुख माजी जिल्हा कार्यकारी अध्यक्ष राजू पाटील राजे यांनी काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार आणि वाशिम येथील हरीश सारडा यांच्या विरोधात वाशिम शहर पोलीस ठाण्यात सविस्तर लेखी तक्रार दाखल केली आहे. सोशल मीडियावर सातत्यानं बदनामी, कुटुंबियांची नावं वापरून आक्षेपार्ह मजकूर प्रसारित करणं तसंच पत्रकारांमार्फत खोट्या गुन्ह्याची माहिती पसरवून सामाजिक प्रतिष्ठा उद्ध्वस्त करण्याचा जाणीवपूर्वक कट रचल्याचा गंभीर आरोप तक्रारीत करण्यात आलाय. राजू पाटील राजे हे वाशिम शहरातील नामांकित व्यावसायिक असून त्यांचा स्थावर मालमत्तेचा व्यवसाय आहे. ते भाजपचे माजी जिल्हा कार्यकारी अध्यक्ष तसंच प्रदेश युवा मोर्चाचे उपाध्यक्ष राहिलेत. जिल्हा कार्यकारी अध्यक्ष असताना त्यांच्या नेतृत्वाखाली दोन विधानसभा आमदार निवडून आले होते. तक्रारीनुसार हरीश सारडा हे गेल्या तीन ते चार वर्षांपासून सोशल मीडियावर सातत्यानं राजू पाटील राजे यांच्या विरोधात बदनामीकारक पोस्ट टाकतायत. हा प्रकार केवळ माझ्या वैयक्तिक प्रतिष्ठेवर हल्ला नसून लोकशाही मूल्य आणि सार्वजनिक जीवनाच्या सुचिता यांना धक्का देणारा आहे, असं तक्रारदाराने नमूद केलंय. वाशिम शहर पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून पुढील कायदेशीर कारवाईकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
न पाहता, काही कोणत्याही गोष्टीचा पाठपुरावा न करता, कोणत्याही पोलीस स्टेशनचा एफ I R न तपासता स्टेटमेंट करणं, तर अनेक लोकांच्या विरोधात लिहितात, त्यांची बदनामी करतात. एक विजयजी वडेट्टीवार जर असं स्टेटमेंट करत असेल तर विजय विजय वडेट्टीवारचा मी जाहीर निषेध करतो. आज आम्ही इथे त्यांच्या नावानं रितसर गुन्हा दा तक्रार दिलेली आहे. अब्रू नुकसानीचा दावा आमच्या वकिलांनी आजच शंभर कोटीचा दाखवलेला आहे. ती नोटीस त्यांना पाठवलेली आहे. त्यांना पंधरा दिवसाचा वेळ दिलेला आहे. इथे भारतीय जनता पार्टीची आणि आमच्या सगळ्यांची माफी मागावी.
आज राजू पाटील राजे यांनी आपल्या इथे तक्रार दिलेली आहे. नेमकं काय आहे त्या तक्रारीमध्ये?
त्या तक्रार अर्जामध्ये गैरअर्जदारांनी त्यांची प्रसारमाध्यमावर बदनामी केली अशा प्रकारची ती तक्रार आहे. चौकशी करून योग्य ती कारवाई करीत आहोत.
राजू पाटील राजे यांच्या विरोधात या ठिकाणी काही नकली नोटा संदर्भात काही गुन्हा दाखल आहे का?
त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशन वाशिम शहर येथे कुठलाही गुन्हा दाखल नाही.